व्हेजिटेबल पुलाव, अंडा पुलाव, मटर पुलाव, मूग डाळ खिचडी, गोड खिचडी, नाचणीचे सत्व, मोड आलेले कडधान्य, मसुरी पुलाव आणि केळी आणि बरीच स्थानिक फळं. ही नावं ऐकून तुम्हाला मी एखाद्या हॉटेलचं मेन्यू कार्ड वाचते की काय असं वाटेल. तर हे कुठल्याही हॉटेलचं मेन्यू कार्ड नसून ही यादी आहे राज्य शासनाने शालेय पोषण आहारासाठी शाळांना सुचवलेल्या पदार्थांची. शालेय पोषण आहारात यंदापासून 15 लज्जतदार पदार्थ असणार आहेत. तज्ज्ञ व्यक्तींच्या समितीने सादर केलेल्या शिफारशीनुसार या वर्षीपासून विद्यार्थ्यांना 3 स्तरीय आहार म्हणजे 3 कोर्स मील दिला जाणार आहे. केवळ खिचडी, वरण भात, उसळ भात अशा मर्यादित खाद्यपदार्थांऐवजी यंदापासून 15 लज्जतदार पदार्थांची चव 86,500 शाळांमधील 1 कोटी 3 लाख विद्यार्थ्यांना चाखता येणार असल्याने त्यांची ज्ञानाच्या जोडीनेच अन्नाची गोडी देखील वाढणार आहे. या योजनेमध्ये स्थानिक अन्नधान्य, तृणधान्य आणि अन्य पदार्थांचा समावेश करण्यात आलाय. राज्याच्या शिक्षण विभागाने याबाबतचे नवे धोरण नुकतेच जाहीर केले. तज्ज्ञ व्यक्तींच्या समितीने सादर केलेल्या शिफारशीनुसार या वर्षीपासून विद्यार्थ्यांना 3 स्तरीय आहार म्हणजेच 3 कोर्स मील दिला जाणार आहे. तो दिल्यास विद्यार्थी शालेय पोषण आहार अधिक आवडीने खातील अशी अपेक्षा शिक्षण विभागाने व्यक्त केली आहे. त्यामध्ये तांदूळ, डाळी, कडधान्यांपासून तयार केलेले आहार, मोड आलेले कडधान्य म्हणजेच स्प्राउट्स आणि गोड पदार्थ म्हणून तांदळाची खीर, नाचणी सत्व यांचा समावेश करण्यात आला आहे. चालू शैक्षणिक वर्ष 2024-25 पासून पाककृती सुधारणा समितीने 15 प्रकारच्या पाककृती देण्याचे निश्चित केले आहे. हे पदार्थ पुढील प्रमाणे: व्हेजिटेबल पुलाव, मसाले भात, मटर पुलाव, मुगडाळ खिचडी, चवळी खिचडी, चना पुलाव, सोयाबीन पुलाव, मसुरी पुलाव, अंडा पुलाव, मोड आलेल्या मटकीची उसळ, गोड खिचडी, मूग, शेवगा, वरण भात, तांदळाची खीर, नाचणी सत्व आणि मोड आलेले कडधान्य, अंडा पुलाव, केळी आणि बरीच स्थानिक फळं. प्रत्येक दिवशी एक याप्रमाणे हे पदार्थ वेगवेगळ्या दिवशी विद्यार्थ्यांना पुरवले जाणार आहेत. जे विद्यार्थी अंडी खात नाहीत त्यांना केळी अथवा स्थानिक फळ दिले जाणार आहे. बचत गटाचे आहार तयार करण्याचे दर निश्चित सुद्धा केले आहेत. राज्य शासनाच्या सुधारित आदेशानुसार अंमलबजावणी केली जाईल असं आता सांगण्यात आलं आहे.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.